राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर येत असून विविध ठिकाणी ते भेट देतील.
राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. गुरुवार 23 जानेवारी रोजी सकाळी 9:45 वाजता शिखर शिंगणापूर येथून नातेपुते, तालुका माळशिरस इथं मोटारीनं प्रयाण होईल. सकाळी 10:15 वाजता नातेपुते इथं आगमन, त्यानंतर 10:30 वाजता नातेपुते येथून मांडवे, तालुका माळशिरसकडं त्यांचं प्रयाण होईल. माळशिरस इथं सकाळी 10:45 वाजता मांडवे, तालुका माळशिरस इथं माजी आमदार राम सातपुते यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट असेल. सकाळी 11 वाजता मांडवे येथून माळशिरसकडे प्रयाण, 11:15 वाजता माळशिरस इथं आगमन, यानंतर 11:30 वाजता ते वेळापूरकडे जातील. दुपारी 12:30 वाजता पंढरपूर इथं आगमन, तर दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी ते पंढरपूरहून सोलापूरकडे निघतील. दुपारी 2:15 वाजता शासकीय विश्रामगृह सोलापूर इथं त्यांचं आगमन होईल. यानंतर सायंकाळी 6 वाजता सोलापूर इथून ते साताऱ्याकडं प्रयाण करतील.